विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता राजकीय नेत्यांचे दौरे वाढलेले पाहायला मिळत आहेत. मुख्यमंत्री Eknath Shindeंचा रविवारी छत्रपती संभाजीनगर दौरा असणार आहे. महिला सशक्तीकरण अभियानाला ते उपस्थिती दर्शवणार आहेत, तर लाडकी बहीण योजनेचाही प्रचार करणार आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, जर पाहायला गेलं तर आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देखील छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती आहेत. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या खडकेश्वर या ठिकाणी जे आहे ते मुख्यमंत्री लाडकी बहीण जे आहेत त्यांना संबोधित करणार आहे.
जी
असा प्रचार जो आहे तो या ठिकाणी करणार आहे. त्यानंतर दुपारच्या वेळी जे आहे ते पोलीस पाटील संघटनेकडून जे आहे ते मुख्यमंत्र्यांचा सत्कार देखील छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरहून मुख्यमंत्री हे मुंबईकडे रवाना होणार आहे.
जी
मात्र यापूर्वीच आता विधानसभा जे आहे ते तोंडावरती आले आणि त्यामुळे आता नेत्यांच्या भेटीगाठी जे आहे ते आता छत्रपती संभाजीनगरमध्ये वाढताना पाहायला मिळत आहे.
जी
कारण सेहेचाळीस मतदारसंघाचा आढावा जो आहे तो छत्रपती संभाजीनगरमधूनच घेतला जात आहे. काल देखील छत्रपती संभाजीनगरमध्ये राज ठाकरे यांनी देखील भेट दिलेली आहे, मतदारसंघाचा आढावा देखील घेतलेला आहे आणि त्यामुळे आता संपूर्ण मुख्यमंत्री असेल उपमुख्यमंत्री असेल आता छत्रपती संभाजीनगरच्या मराठवाड्यावर दौऱ्यावरती येताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी जी
या ठिकाणून आता मराठवाड्याची रणधुमाळी जी आहे ती सुरू झाल्याची पाहायला मिळत आहे.
जी
आज स्वतः मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या ठिकाणून आता काही उमेदवाराची घोषणा करतात का हे देखील पाहणं तितकं महत्त्वाचं ठरणार आहे.
जी जी धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.